राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त बाळासाहेबांची शिवसेना पक्ष अमरावती जिल्हा यांच्या वतीने जिल्हाप्रमुख गोपाल पाटील अरबट यांच्या नेतृत्वाखाली विविध उपक्रम राबविण्यात आले. याच पार्श्वभूमीवर दर्यापुरात सुद्धा माहेश्वरी भवन दर्यापूर येथे भव्य रक्तदान शिबिर, तालुक्यातील गरजू वीस विधवा महिलांना शिलाई मशीनचे वाटप, दिव्यांग नागरिकांना तीन चाकी सायकल वाटप, एक गरजू विद्यार्थ्यांना ब्रेनलिपी मोबाईल टॅब असे साहित्य वाटप करून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा वाढदिवस साजरा करण्यात आला.
अतिशय सुंदर असा उपक्रम इथे चालू आहे. विकलांग व्यक्तींसाठी सायकल वाटप आपण इथे करणार आहोत.
सदर उपक्रम शिवसेना जिल्हाप्रमुख गोपाल पाटील अरबट यांच्या नेतृत्वाखाली आयोजित करण्यात आला होता.
सायकल वाटपासाठी ज्यांनी नाव घेतलेले आहे ते सर्व इथे आलेले आहेत.
सदर कार्यक्रमाला जिल्हा शल्य चिकित्सक दिलीप सोंदळे, दर्यापूरचे तहसीलदार डॉक्टर योगेश देशमुख, तालुका वैद्यकीय अधिकारी सुदाम गव्हारे आदी उपस्थित होते.
त्यांच्या वाढदिवसाच्या दिवशी आपण अतिशय स्तुत्य आणि सुंदर असा उपक्रम इथे राबवत आहोत.
याप्रसंगी तालुका प्रमुख महेंद्र भांडे, उपतालुका प्रमुख मनोज गव्हाणे, संघटक अतुल सगणे, विनय गावंडे व इतर मान्यवरांच्या उपस्थितीत संपन्न झाला. दर्यापूर तालुक्यातील दिव्यांग, विधवा महिला, अपंग विद्यार्थी यांना विविध साहित्य वाटप उपक्रमामुळे माहेश्वरी भवनाला जणू यात्रेचे स्वरूप प्राप्त झाले होते. अमरावती येथील शासकीय रक्तपेढीचे चमू प्रामुख्याने सहभागी झाली होती. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन अश्विनी अरबट यांनी केले तर आभार राहुल भुंबर यांनी मानले. Vidarbha news bureau, Daryapur.